पैकी दम दिलाय आणि झालाय मोकळा मोकळा पण भात झालाय
मटण पण शिजलेलं आहे.
आणि चिकन पण चांगलं शिजलंय आणि खालती लागलं पण नाही आहे. आता आपण त्याला सर्व करून घेऊया. असं एका एका साईडने खालून काढायचं. नमस्कार, आज आपण बघत आहोत गोडा मसाल्यामध्ये दम बिर्याणी एक किलोच्या प्रमाणात. त्यासाठी लागणारं साहित्य एक किलो चिकन आहे, पा बासमती,
एक पाऊण किलो तांदूळ आहेत बासमती, दहा बारा बारा लसणीच्या पाकळ्या आहेत फोडणीसाठी, न कोथिंबीर आहे, तेल आहे, मसाला वाटायचा आहे गोडा मसाला. तर का एक वाटी द खोबरा, तीन कांदे, एक चमचा न खसखस, काळी मिरी एक चमचा, धने एक चमचा आणि बडीशेप एक चमचा आणि तीन लवंग आहेत आणि हे दालचिनी दोन तुकडे बारके बारके छोटे छोटे घेतले.
खसखस आणि मॅरिनेशनसाठी कोथिंबीर, आलं आणि लसूण वाटून घेतलं आणि तीन मिरच्या घेतल्या आहेत आणि बाजूला तीन दोन दोन ह्याच्यामध्ये घेतलं आहे, एक तीन चमचे मॅरिनेशनसाठी आणि हे तीन चमचे फोडणीसाठी.
हां
पाच रुपयाची जोडी कोथिंबीर येते तेवढी वापरली तरी चालेल. आणि हळद, तिखट आणि मीठ.
तिखट दीड चमचा, एक चमचा मीठ,
तिखट दीड चमचा घेतला आहे, मीठ चवीनुसार मीठ घ्या.
तीन तीन
आपण मॅरिनेशन करून घेऊया. त्यामध्ये आपण वाटलेली कोथिंबीर, लसूण, आलं टाकूया, तिखट टाकूया, हळद अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ आणि ह्यामध्ये आपण तेल टाकूया दोन चमचे. आता आपण याला लावून घेऊया. किती किती मिनटं ठेवायचे?
अर्धा तास तरी ठेवायचं. तसं दोन तास ठेवलं तरी चालेल, पण आता नाही लवकर उशीर झाला आहे ना, मग अर्धा तासच ठेवूया.
अर्धा तास तरी, अर्धा तास अर्धा तास लावून ठेवूया त्याला.
नाही तर आपल्याकडे वेळ असला तर एक दोन तास ठेवलं तरी पण चालेल. हां, ते अर्धा तास
मॅरिनेशन करून झालं आहे. आता आपण याला अर्धा तास बाजूला ठेवूया. भात शिजत घे शिजवणार आहे, त्यासाठी ते पाणी ठेवलं आहे तापत. आणि आता आपण त्यामध्ये तमालपत्र टाकायचे दोन,
दोन हे हे फूल, हां हां, एक वेलची,
चक्रफूल टाकणार आहे एक, एक वेलची आणि चार पाच काळी मिरी.
हां
मीठ टाकायचं त्यामध्ये आणि लिंबू पिळायचा अर्धा लिंबू.
पळतोय तो.
आपण ह्याला एक उकळी काढून घेऊया. आणि हे तांदूळ धुवून घेतले स्वच्छ आणि निथळून पण घेतले. पाणीला उकळी आल्यावरती आपण हे तांदूळ त्यात टाकून शिजवून घ्यायचे. आता उकळी आली आहे, त्यात आता आपण तांदूळ टाकूया.
त्याला खालतून असं ढवळून घेऊया पूर्ण. आता आपला हा भात शिजवून झाला आहे आणि आता आपण ते चाळणीमध्ये गाळून घेणार.
आता
असा हाताने लगेच तुटला ना की समजायचं की शिजून शिजलाय.
हा बघा, एक हा नव्वद सत्तर टक्के शिजलं आहे, झालं.
झाऱ्याने आपण याच्यात काढू शकतो. थंड होऊन देऊया आपण. आता आपण शिजवायचं आहे, त्यासाठी तेल टाकूया. हा डाळीचा एक चमचा टाकला, दोन चमचे दोन चमचे तेल टाकलं आहे. आता तेल तापून झालं आहे, तर त्यात आपण ही चेचलेली लसूण टाकायची आणि कोथिंबीर. कोथिंबीर आणि लसूण जर फोडणीला टाकलं ना तेलामध्ये छान सुगंध येतो आणि टेस्ट पण छान लागते. आणि आता आपण यामध्ये वाटलेलं कोथिंबीर, आलं, लसूण टाकूया आणि मिरची, आणि आता परतून घेऊया त्याला. दोन तीन मिनटं परतून त्यामध्ये आता आपण चिकन टाकणार. चिकन टाक चिकनला पण आपण दोन मिनटं परतून घेऊया तेलामध्ये आणि आता झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढलं आणि आता आपण यामध्ये गोडा मसाला टाकणार. कांदा, खोबरा आणि गरम मसाले आपण वाटून घेतले आणि भाजून घेतलेले. त्याला आता आपण मसाल्यामध्ये परतूया आणि आता झाकण लावूया. पाच दहा मिनटं आपण त्याला शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढून घेऊया. चिकन आपण त्यामध्ये ठेवलेलं आहे, त्याला पाणी सुटलं आहे आणि आता अजून चिकन शिजण्यासाठी आपण एक ग्लास पाणी टाकणार आहे. जे मसाल्याचं भांडं होतं ना त्यातच पाणी टाकून त्यामध्ये टाकलं आहे आणि आता अजून चिकन शिजवून घेऊया पाच मिनटं, कारण की तेलामध्ये परतलं होतं आणि झाकण ठेवलं होतं आपण पंधरा मिनटं, त्यामध्ये अर्धं चिकन शिजून गेलं. आता अजून ते मसाला शिजण्यासाठी आपल्याला पाच मिनटं लागतील. पुन्हा झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. पाच मिनटं झालं आहे.
मस्त वास येतो. कोथिंबीरच्या डेट आपण फोडणीला दिली आहे, परत त्याचा मसाला आपण केलेला, आलं लसूण पेस्ट, छान वास येतोय. आणि आता आपण शिजलेला भात त्यावर टाकणार आहे. त्याच्या आपण लेयर्स नाही लावणार आहे, फक्त डायरेक्ट वरती भात टाकणार आहे. मध्यमच गॅस ठेवला आहे, बारीक असं भात टाकायचं. आणि वरतून कलर टाकतो येलो, कलर ऑप्शनल आहे. आणि आता आपण अर्धा तास त्याला झाकून एक दम द्यायचा आहे
आणि गॅस बारीक.
आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. अर्धा तास आपण त्याला आता दम देऊया. आणि पंधरा मिनटं झाली आहेत आणि आता खाली तवा ठेवतो आणि त्याच्यावरती टोप ठेवायचा आहे.
परत पंधरा मिनटं त्याला शिजायला.
आणि अजून पंधरा मिनटं त्याला आपण शिजवून देऊया, दम देऊया. म्हणजे झाला अर्धा तास. खालचं बेस पातळ असतो ना, म्हणून तवावरती ते ठेवलं आपण. आणि आता गॅस मिडियम करूया, थोडासा मोठा ठेवूया दोन, तवा गरम होईपर्यंत, आणि मग मिडियम करायचा.
हम्म. तेव्हा गरम.
तीन चार मिनटं झाली आणि आता आपण गॅस बारीक करूया आणि अजून पंधरा मिनटं आपण त्याला शेकून घेऊया. अर्धा तास झाला आहे, आपण झाकण काढूया. मस्त मस्तपैकी दम दिलाय आणि झालाय मोकळा मोकळा पण भात झालाय
मटण पण शिजलेलं आहे.
आणि चिकन पण चांगलं शिजलंय आणि खालती लागलं पण नाही आहे. आता आपण त्याला सर्व करून घेऊया. असं एका एका साईडने खालून काढायचं. वास पण खूप छान येतोय, चिकन शिजला पण चांगला आहे. आणि असं गोडा मसाल्यामध्ये केलं ना तर बिर्याणी अशी सुकी सुकी नाही लागत, ओलसर असते आणि मऊ एकदम छान लागते. त्याचसोबत कांदा नाहीतर कोशिंबीर असं ठेवून आपण त्याला सर्व करूया. तर तयार झाली आपली दम बिर्याणी. ह्यामध्ये लेअर पण नाही आपण लावलं, पण फक्त सर्व डायरेक्ट एकच साथ भात टाकलाय, तरी पण भात एकदम मऊसूद मोकळा भात झालाय आणि टेस्ट पण खूप छान लागते. तुम्ही पण करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.